आरोग्य क्षेत्रासह इतर विविध क्षेत्रातील विमा कंपन्यांच्या मनमानी कारभाराविरोधात नागरिकांच्या वतीनं खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी थेट संसदेत आवाज उठवत मुजोरी कारभार विरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. संसदेच्या अधिवेशनात खासदारांनी मुद्दा उपस्थित केल्यानं मनमानी करणाऱ्या विमा कंपन्यांचं धाबं चांगलंच दणाणलंय. आरोग्य क्षेत्रात इतर सर्वच विमा कंपन्यांचं काम पारदर्शक राहावं यासाठी उच्चपदस्थ अधिकारी, तज्ज्ञ डॉक्टर, स्थानिक लोकप्रतिनिधी यांचा समावेश असलेली सर्वसमावेशक समिती गठीत करण्याची आग्रही मागणी खासदारांनी केली आहे. यामुळे देशातील सर्वच नागरिकांसह डॉक्टरांना, हॉस्पिटल धारकांना आणि देशातील रुग्णांना खरा न्याय मिळणार असून रुग्णसेवेचा उच्चांक गाठला जाण्यास मदत होणार आहे. हा प्रश्न उपस्थित केल्यानं खासदारांचं मतदारसंघातून कौतुक केलं जात आहे.
आपण मला बोलण्याची संधी दिली. मी खाजगी आरोग्य विमा कंपन्यांकडून पॉलिसीधारक आणि आरोग्य सेवा प्रदात्यांच्या होणाऱ्या छळाच्या समस्येकडे लक्ष वेधू इच्छिते. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगू इच्छिते की वर्षानुवर्ष I R D A I अनुसार विविध इन्शुरन्स कंपन्यांच्या हॉस्पिटल आणि डॉक्टर यांच्या इन्शुरन्स सेटलमेंटचा जो रेशो आहे तो गेल्या दोन हजार बावीस तेवीसमध्ये एकोणऐंशी टक्के होता, तर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये केवळ बासष्ट टक्केपेक्षा कमी आहे. मी आपल्या सर्वांच्या लक्षात आणू इच्छिते की सर्वप्रथम जेव्हा कुठलाही इन्शुरन्स धारक पेशंट जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो, तर या कंपन्या त्याला त्यांच्या निर्धारित गाईड गाईडलाईननुसार ऑपरेशन किंवा मेडिकल ट्रीटमेंटचे प्री ऑथोराय ऑथरायझेशन देतात. पेशंट डिस्चार्ज झाल्यानंतर या कंपन्या बांधील आहेत की त्यांनी चाळीस दिवसांच्या आत मंजूर झालेली राशी त्या हॉस्पिटलच्या खात्यात जमा करणे. परंतु बऱ्याच केसमध्ये असे लक्षात येते की पेशंट घरी गेल्यानंतर मंजूर झालेल्या राशीवर हॉस्पिटलच्या खात्यात जमा न करता ते लोक कारण नसताना जस्टिफिकेशन क्लिअरन्सवर नाही ते प्रश्न विचारतात आणि प्रश्न विचारून हॉस्पिटल आणि डॉक्टर यांना हॅरेसमेंट करतात. अध्यक्ष महोदय, एक उदाहरण देऊ इच्छिते की माझ्या मतदारसंघातील एका हॉस्पिटलमध्ये दोन महिन्यांपूर्वी एका रुग्णाचे total hip Replacement करण्यात आले.
Kindly put your demand. क्या डिमांड है आपकी?
हिप रिप्लेसमेंटसाठी अमाऊंट अध्यक्ष महोदय दोन लाख चाळीस हजार रुपये होती. पेशंट ऑपरेशन झाल्यानंतर घरी गेल्यानंतर जेव्हा क्लेम सेटलमेंट करण्याची वेळ आली तेव्हा दोन महिन्यांनी नोटिफिकेशन जस्टिफिकेशन मागून अनेक कागदपत्रांची वारंवार शहानिशा करून एक लाख सत्तर हजार असा निधी अदा करण्यात आला. सत्तर हजार रुपयांचं जे काही नुकसान झालेलं आहे ते हॉस्पिटल आणि डॉक्टरांचं झालेलं आहे.
Kindly conclude. Kind
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करते की या निजी विमा कंपन्यांचा भ्रष्ट मुजोर कारभाराला अंकुश आणण्याकरता आपण आपल्या माध्यमातून, मंत्री महोदयांच्या माध्यमातून समिती गठीत करावी. त्यात उच्च सरकारी अधिकारी, तज्ज्ञ डॉक्टर आणि लोकप्रतिनिधी यांचा समावेश करावा अध्यक्ष महोदय, आणि रुग्णांना न्याय द्यावा.
Thank you. Sushri Mahua Moitra ji.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.